अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य रईश शेख साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला हा मला असं वाटतं की दोन भागामध्ये एक इमारत एक, एक पडली पाच वर्षीय बालकाचा त्या ठिकाणी मृत्यू आला आणि त्याच्या संदर्भामध्ये पोलिसांनी जी काही कारवाई करायची होती ती देखील केलेली आहे परंतु एक महत्वाची गोष्ट आहे की जी दुर्घटना घडली ती काही परत येणार नाही ते बालक जे काही गेले ते परत येणार नाही ही वस्तुस्थिती आहे पण तो पार्ट वन आहे आणि पार्ट टू मध्ये अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्यांचं असं म्हणणं आहे की जो अधिकारी आहे तो स्वतःच्या कुटुंबासकट अनधिकृत बांधकामामध्ये राहतो पण जी माहिती मी घेतली त्याच्यामध्ये त्याची फॅमिली ज्या घरामध्ये राहते त्याला एकोणीसशे पंच्याण्णव सालामध्ये परवानगी दिलेली आहे परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये जर अधिकारी इन्व्हॉल्व असेल तर त्याची चौकशी केली पाहिजे याच्याबद्दल तू मत काय असण्याचं काही कारण नाही आपण उच्चस्तरीय समिती नेमून त्याची नक्की चौकशी करू परंतु सन्मान्य शेख साहेब आपण देखील एक भिवंडीच्या संदर्भामध्ये पुढाकार घेतला पाहिजे आपण सांगितलं की आशिया खंडातला सगळ्यात मोठा लॉजिस्टिक हब हा भिवंडी आहे कारण तो माझ्याशी उद्योग विभागाशी निगडीत आहे आता या संदर्भामध्ये आपण पण पुढाकार घेऊन थोडी जनजागृती केली पाहिजे कशा पद्धतीनं जागेवर लॉजिस्टिक हब उभे राहतात हे तुम्हाला पण माहिती आहे मला पण माहिती आहे आणि त्याच्यातनं दुर्घटना घडतात आणि म्हणून अध्यक्ष महोदय दे माझी आपल्यामार्फत त्यांना देखील विनंती आहे मी नक्की विवंडेची व्हिजिट करेन लॉजिस्टिकच्या संदर्भामध्ये सेपरेट आपण बैठक देखील उद्योग मंत्री म्हणून घेऊ शकतो आणि या अधिकाराच्या बाबतीमध्ये जे काही तुम्ही या ठिकाणी मांडलेलं आहे त्याची आपण उच्चस्तरीय चौकशी करू आणि त्याच्यामध्ये नक्की तो दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई करू